होते पंधरा वर्ष आमदार की त्यांनी भागामध्ये नवले होते ना साहेब असा दुष्काळ पडला होता जनावरांना चारा नव्हता आमच्या घरामध्ये अन्नधान्य नव्हतं जुने लोक सांगतात सर्व <से> कार्यकर्त्यांना उभारी देण्यासाठी त्या ठिकाणी आलेश पदकांनी आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी प्रोत्साहन दिलं आल्याची परिषद या ठिकाणी वातावरण झाली मंत्री राजशेट्टी साहेबांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला फार मोठ्या पद्धतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं लढण्याची ही काय प्रेरणा आपल्याला आहे तो नेता आपल्याला देत असतो परंतु ग्राउंडवरती काम करत असताना कशा पद्धतीने संघटनेचे विचार रुजले पाहिजेत संघटनेमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये करण्याच्या गरज दिनांक बावीस आणि तेवीस जूनला बारामती येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये संपूर्ण राज्यातील शेतकरी चळवळीचा सविस्तर असा आढावा घेण्यात आला विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका असेल किंवा जळगाव जामोद असेल या परिसरामध्ये शेतकरी चळवळीचं काम प्रशांत डिखर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम चालू आहे त्याबद्दल सगळ्याच प्रतिनिधींनी अतिशय समाधान व्यक्त केलं आणि एकूणच या परिसरामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल अवकाळी पावसामुळं किंवा महापुरामुळं शेतकऱ्यांचं झालेलं शेतमजुरांचं झालेलं नुकसान असेल सर्वसामान्य नागरिकांच्यावर होणारा अन्याय असेल त्याचबरोबर शेतमजमिनीचा प्रश्न असेल असे विविध प्रश्न घेऊन सातत्यानं प्रशांत डिक्कर यांनी आंदोलन केलं आहे त्याबद्दल राज्य कार्यकारिणीनं समाधान व्यक्त करून त्यांच्याकडून भविष्यामध्ये चांगल्या अपेक्षा व्यक्त केल्या आणि अशा पद्धतीनं ते काम करत राहिले तर हा आवाज रस्त्यावर राहून चालणार नाही तर तो महाराष्ट्राच्या विधिमंडळापर्यंत पोहोचला पाहिजे विधानसभेमध्ये गेला पाहिजे यासाठी सगळ्यांनी मिळून सार्वत्रिक असे सांघिक प्रयत्न करून प्रशांत टिक्करसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला शेतकऱ्यांचा आवाज बनवून सर्वसामान्यांचा गोरगरिबांचा आवाज बनवून विधिमंडळामध्ये पाठवण्यासाठी सर्वत्रपरी प्रयत्न करायचा निर्णय आमचा झालेला